मित्रांनो, S M B preparation आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये अहिल्यानगर जिल्हा विशेष या ठिकाणी जे काही प्रश्न बनत असतील ते सगळे पाहणार आहेत. आपला कोतवाल भरतीचा पेपर या ठिकाणी लवकरच होणार आहे पहा, त्यासाठी आपल्याला जिल्हा विशेषवर या ठिकाणी जास्त भर आपण या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे आपल्याला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे पहा. व्हिडिओ आपला खूप I am P असणार आहे. आपल्या व्हिडिओचा या ठिकाणी प्रश्न क्रमांक पाहिला आहे पहा. आणि मित्रांनो, या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक टाकलेली बघा. ते टेलिग्राम चॅनल तुम्ही नक्की जॉईन करा आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, कारण की तुम्ही जर याला लाईक केलं या ठिकाणामधून आपल्याला नोकरी लागणार आहे, त्यामुळे लाईक झालीच पाहिजे. पहा, या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त पाचशे लाईक आहे बघा. तुम्हाला व्हिडिओ पाहता पाहता फक्त अंगठा टच करायचा आहे लाईकच्या बटनावर. तसेच बघा, यूट्यूब फार मोठं आहे, चॅनल फार आपला छोटा आहे पहा. नंतरून तुम्हाला कोणताही व्हिडिओ सापडणार नाही, त्यासाठी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा. चला, पहिला प्रश्न आहे मित्रांनो, प्राचीन मानवाच्या अस्तित्वाचे पुरावे नगर जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी सापडले? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. चला उत्तर द्यायचं आपल्याला तीन सेकंद मिळतील. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, प्राचीन मानवाच्या अस्तित्वाचे पुरावे नगर जिल्ह्यामध्ये कोठे सापडले? तर ऑप्शन क्रमांक चार मित्रांनो, नेवासा आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. लक्षात ठेवायचे नेवासा. पुढचा प्रश्न मित्रांनो, नगर जिल्ह्यामध्ये सिंधू संस्कृतीच्या अस्तित्वाचे पुरावे कोठे सापडले आहेत? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन दायमाबाद. लक्षात ठेवा मित्रांनो, दायमाबाद या ठिकाणी आपलं योग्य आन्सर आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, कोणत्या वर्षी अहिल्यानगर जिल्हा ब्रिटिश राजवटीचा भाग बनला? मित्रांनो या ठिकाणी जिथं अहमदनगर आहे त्या ठिकाणी अहिल्यानगर तुम्ही या ठिकाणी समजून घ्या. तर मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक अठराशे अठरा याचं आपलं योग्य उत्तर आहे पहा. किती? अठराशे अठरा. पुढचा प्रश्न मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्याची स्थापना कोणत्या वर्षी झाली? चला द्या उत्तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन अठराशे बावीस आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. ऑप्शन क्रमांक दोन अठराशे बावीस मध्ये काय झाली? अहिल्यानगर जिल्ह्याची स्थापना झाली होती पहा. अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये भिल्लांचं नेतृत्व कोणी केलं? तर ऑप्शन क्रमांक तीन मित्रांनो भागोजी नाईक. लक्षात ठेवा मित्रांनो, भागोजी नाईक आपल्या या ठिकाणी बरोबर आन्सर आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी नगर येथे लिहिलेला ग्रंथ कोणता आहे? तर बघा, नगरचा जो काही भुईकोट किल्ला आहे त्या ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया, मित्रांनो अनेक पेपरला हा प्रश्न विचारलेला आहे, सगळ्यांचा पाठ असला पाहिजे बघा आणि पडण्याची सुद्धा दाट शक्यता आहे. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी नगर येथे लिहिलेला ग्रंथ कोणता आहे? तर डिस्कवरी ऑफ इंडिया हा आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा टिंबटिंब या प्रशासकीय विभागामध्ये येतो, तर नाशिक प्रशासकीय विभागामध्ये आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठ आहे, अहिल्यानगर जिल्ह्याचा अक्षवृत्तीय विस्तार किती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक अठरा पॉईंट दोन अंश ते एकोणीस पॉईंट नऊ अंश उत्तर आजचं योग्य उत्तर आहे पहा.
कोतवाल भरतीची या ठिकाणी तारीख म्हणजे हॉल तिकीटसुद्धा येणार आहेत. असं समजलेलं आहे की आपली दहा ऑगस्टला या ठिकाणी पेपर होणार आहेत. आणि मित्रांनो या ठिकाणी पहा आपल्याला काय करायचं आहे, जे काही दहा दहा बारा पंधरा दिवस आहेत आपल्याकडे त्यामध्ये आपल्याला स्वतःला पूर्णपणे झोकून घ्यायचं आहे. पहा पूर्णपणे आपल्याला हंड्रेड पर्सेंट द्यायचे आहे बघा, जान लागतो या जाने दो असं समजायचं आहे. कारण की गावातल्या गावामध्ये नोकरी आहे, मानधनसुद्धा या ठिकाणी चांगलं आहे बघा. पंधरा हजार रुपये मानधन आहे, पंधरा हजार रुपये गावातल्या गावात बघा ही फार कमी गोष्ट नाही बघा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे पहा. आणि सरकारी काम आहे बघा. आणि या ठिकाणी पहा तुम्हाला सगळ्या नोट्स उपलब्ध आहेत पहा. यामध्ये तुम्हाला दहा हजार प्रश्न मिळणार आहेत, जिल्ह्याविषयी माहिती मिळणार आहे आणि जे काही बाकीच्या जिल्ह्याचे पेपर झालेले आहेत पहा ते सुद्धा मी तुम्हाला पाठवणार आहे पहा. कोतवाल भरतीचा चान्स आहे मित्रांनो, अजिबात सोडू नका. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला आपण हे सगळे नोट्स आपण अवेलेबल केलेले आहेत पहा. आपल्याला काय करायचं आहे, ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा जो काही फोनपे गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला दोनशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी पाठवायचे आहेत आणि लवकरात लवकर या ठिकाणी अभ्यासाला लागायचे बघा. जे काही थोडेफार दिवस राहिलेले आहेत पहा त्या दिवसाचं आपल्याला सोनं करायचं आहे बघा. संधी मिळालेली पहा, नोकरी करायची म्हणले बघा आपल्याला बाहेर जावं लागतं भरपूर लांब लांब पहा. बाकी जर बाहेर गेलं तर आपल्याला माहिती आहे किती खर्च होतो, रूम भाडं, किनारा किराणा, लाईट बिल. इथं बघा आपल्याला घरच्या घरी नोकरी पहा, गावातल्या गावामध्ये नोकरी पहा, गावातल्या गावामध्ये असणारे आपल्याला सोनं करायचं आहे. फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला आपल्याला ह्या नोट्स मिळणार आहेत. लवकरात लवकर अभ्यासाला लागायचा बघा, पैशाकडे पाहू नका, कारण की पैसा आज हे उद्या नाही पहा, बरोबर आहे की नाही. त्यामुळं दहा हजार प्रश्न तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. यामध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार आहेत पहा. ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे हा स्कॅन करून सुद्धा तुम्ही दोनशे एकोणपन्नास रुपये सेंड करू शकता. आणि लगेच मित्रांनो याचा स्क्रीनशॉट तुम्ही या नंबरला लगेच पाठवून द्या, मी तुम्हाला लगेच सगळ्या नोट्स पाठवून देईल पहा. लगेच अभ्यासाला लागा, जेवढे काही दिवस बाकीत पहा त्या दिवसामध्ये आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे, कारण की वारंवार अशा संध्या येत नसतात. कारण की पहा आता ह्या जागा रिक्त झाल्यात, आता पुन्हा रिक्त होतील का नाही, आणि जेव्हा रिक्त होतील तेव्हा खूप टाईम गेलेला असेल. त्यामुळे लवकरात लवकर बघा या ठिकाणी आपल्याला नोट्स घ्यायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. वेळ वायाला घालवायचा नाही आहे, दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करायचा आहे मित्रांनो. लवकरात लवकर नोट्स घ्या मित्रांनो. दोनशे एकोणपन्नास रुपये ह्या नंबरला तुम्हाला फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे किंवा या नंबरला सुद्धा तुम्ही सेंड करून लगेच नोट्स घेऊन टाका आणि लगेच अभ्यासाला लागा.
प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्याचा रेखावृत्तीय विस्तार किती आहे? तर रेखावृत्तीय विस्तार जर पाहिला तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन त्र्याहत्तर पॉईंट नऊ अंश ते पंच्याहत्तर पॉईंट पाच अंश पूर्व याचं योग्य उत्तर आहे पहा. प्रश्न क्रमांक दहा आहे, अहिल्यानगर जिल्ह्याच्या उत्तरेला कोणता जिल्हा आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, उत्तर दिशेला कोणता जिल्हा आहे? तर छत्रपती संभाजीनगर. बघा ऑप्शन क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर आपल्या या ठिकाणी उत्तरेला जिल्हा आहे. नगर जिल्ह्याच्या दक्षिणेला कोणता जिल्हा आहे पहा, तर नगर जिल्ह्याच्या दक्षिणेला मित्रांनो सोलापूर आहे. ऑप्शन क्रमांक दोन सोलापूर आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे पहा. समजलं, सोलापूर. प्रश्न क्रमांक बारा आहे, अहिल्यानगर जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती आहे?
तर सतरा हजार चारशे तेरा चौरस किलोमीटर. बघा सतरा हजार चारशे तेरा चौकिमी हे काय या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्याचं टोटल क्षेत्रफळ आहे. क्षेत्रफळाच्या बाबतीत अहिल्यानगर जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये कितवा क्रमांक आहे? हा प्रश्न आपला लहानपणापासून पाठ असेल. तर पहिला क्रमांक मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार पहिला. समजलं सगळ्यांना, पहिला क्रमांक आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती उपविभाग आहेत? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती उपविभाग आहेत? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. चार उपविभाग आहेत पहा. नेक्स्ट बघा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टोटल तालुके किती आहेत? तर चौदा तालुके आपलं योग्य उत्तर मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक चौदा. पारनेर तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो? तर पारनेर तालुका सुद्धा या ठिकाणी अहिल्यानगर उपविभागामध्ये येतो पहा. कर्जत तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो? तर लक्षात ठेवा कर्जतमध्येच येतो, ऑप्शन क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक अठरा आहे मित्रांनो, श्रीरामपूर तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो? चला सांगा उत्तर. तर श्रीरामपूरच आपल्या या ठिकाणी उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, पाथर्डी तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो? तर कर्जत मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवायचं आपल्याला कर्जत. प्रश्न क्रमांक वीस आहे, कोपरगाव तालुका कोणत्या उपविभागामध्ये येतो? तर संगमनेर आपल्या या ठिकाणी योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, खालीलपैकी कोणता तालुका अहिल्यानगर उपविभागामध्ये नाही? तर राहाता तालुका मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहाता, लक्षात ठेवायचं आहे राहाता. पुढचा प्रश्न आपके स्क्रीन के ऊपर है मित्रांनो, खालीलपैकी कोणता तालुका श्रीरामपूर उपविभागामध्ये नाही? तर पाथर्डी मित्रांनो याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन पाथर्डी. पुढचा प्रश्न मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जंगलव्याप्त क्षेत्राचं प्रमाण किती पहा? तर जंगलव्याप्त क्षेत्राचं प्रमाण मित्रांनो बारा पॉईंट त्रेसष्ट टक्के, लक्षात ठेवायचं आहे बारा पॉईंट त्रेसष्ट टक्के आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. नेक्स्ट बघा, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती मोठे जलप्रकल्प आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक नऊ, लक्षात ठेवा मित्रांनो नऊ हे आपलं योग्य उत्तर होईल. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती मध्यम प्रकल्प आहेत? काय प्रश्न आहे, मध्यम प्रकल्प किती आहे? तर मित्रांनो याचं लक्षात ठेवा अकरा आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस आहे, अहिल्यानगर जिल्ह्यातील रेल्वे मार्गाची लांबी किती आहे? तर एकशे सत्त्याण्णव किलोमीटर. मित्रांनो ही कमी जास्त होऊ शकते, काही काम झालं असेल, कारण की खूप जुनी माहिती पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, अहिल्यानगर जिल्ह्याने महाराष्ट्राचं एकूण क्षेत्रफळाच्या किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे? तो टोटल जर पाहिलं मित्रांनो तर पाच पॉईंट सहासष्ट टक्के इतकं क्षेत्र या ठिकाणी व्यापलेले पहा, पाच पॉईंट सहासष्ट टक्के आपलं याचं योग्य आन्सर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक अठ्ठावीस आहे, भीमा नदी नगर जिल्ह्याच्या कोणत्या कडून वाहते? बघा कोणत्या दिशेकडून वाहते? तर दक्षिण, ऑप्शन क्रमांक एक दक्षिण दिशेकडून मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य आन्सर होईल पहा, लक्षात ठेवा दक्षिण. गोदावरी नदी नगर जिल्ह्याच्या कशातून वाहते, म्हणजे कोणत्या साईडने वाहते? तर उत्तर मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा, उत्तर प्रश्न क्रमांक तीस आहे, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती महानगरपालिका आहेत? तर एकच आहे बघा. प्रश्न क्रमांक एकतीस आहे, टिंबटिंब या ठिकाणी जिल्ह्यातील एकमेव नगरपंचायत आहे. तर शिर्डी या ठिकाणी मित्रांनो एकमेव नगरपंचायत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये किती पंचायत समिती आहेत? तर मित्रांनो चौदा पंचायत समिती आपल्याला या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. किती? चौदा. टिंबटिंब ही गोदावरी नदी टिंबटिंब ही गोदावरी नदी जिल्ह्यातील प्रमुख नदी आहे. तर प्रवरा मित्रांनो लक्षात ठेवा, प्रवरा नदी जिल्ह्यातील प्रमुख उपनदी बघा, लक्षात ठेवायचे, प्रवरा ही गोदावरीची बघा प्रमुख उपनदी आहे. प्रश्न क्रमांक चौतीस आहे, सह्याद्री पर्वतरांगेची रांग कोणत्या तालुक्यातून जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन अकोले आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा लक्षात ठेवा अकोले, समजलं. प्रश्न क्रमांक पस्तीस आहे, अहिल्यानगर जिल्हा पर्जन्यविषयक कोणत्या प्रदेशामध्ये येतो? चला द्या उत्तर. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं अवर्षण प्रवण हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक छत्तीस आहे, जिल्ह्यामधील सर्वाधिक क्षेत्र टिंबटिंबद्वारे सिंचित केलेलं आहे. तर विहिरी आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे विहिरी. प्रश्न क्रमांक सदोतीस आहे, जिल्ह्यामधील सर्वाधिक क्षेत्र कोणत्या पिकाखाली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी जर पाहिलं रब्बी ज्वारी हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा जिल्ह्यातील सर्वाधिक क्षेत्र हे रब्बी ज्वारी खाली आहे. समजलं. सर्वाधिक क्षेत्र कोणत्या फळपिकाखाली पहा जिल्ह्यातील फळ जर विचारलं तर डाळिंब आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर होईल. जिल्ह्यामध्ये कोणत्या पिकाची उत्पादकता उत्पादकता या ठिकाणी विचारली तर ऊस या ठिकाणी उत्पादकता आपलं बरोबर उत्तर आहे. पहा कोणत्या फळपिकाची प्रति हेक्टर उत्पादकता सर्वात जास्त आहे? तर पेरू मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा लक्षात ठेवायचे पहा पेरू. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस आहे, भंडारदरा धरण हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? भंडारदरा धरण हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर अकोला, लक्षात ठेवायचं मित्रांनो अकोले याचं योग्य उत्तर आहे. पहा प्रश्न क्रमांक बेचाळीस आहे, मुळा धरण हे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? पहा तर राहुरी तालुक्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी मुळा धरण आहे. पहा लक्षात ठेवायचं आहे राहुरी. पुढचा प्रश्न मित्रांनो, लाभ क्षेत्राच्या दृष्टीने टिंबटिंब हे जिल्ह्यातील सर्वात मोठं धरण आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन भंडारदरा मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा लक्षात ठेवायचं आहे भंडारदरा आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न आहे बघा, ताजापूर मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये? तर शेवगाव तालुक्यामध्ये आपल्याला हा पाहायला मिळतो. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस आहे, खैरी. तर बघा खैरी मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये? मित्रांनो हा जामखेड तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कोणत्या? जामखेड. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस मित्रांनो, आढळा मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर अकोले तालुक्यामध्ये आपल्या या ठिकाणी योग्य आन्सर होईल. टाकळी मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मित्रांनो टाकळी मध्यम प्रकल्प श्रीरामपूर तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न मित्रांनो, घाटशीळ पारगाव मध्यम प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर पाथर्डी मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य आन्सर होईल पाथर्डी.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पर्जन्य हे कोणत्या वाऱ्यापासून मिळतं? तर आग्नेय मोसमी वाऱ्यापासून मित्रांनो आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा, लक्षात ठेवा, आग्नेय मोसमी वारे. नंबरचा प्रश्न मित्रांनो, दोन हजार एक ते दोन हजार अकरा या दशकातील जिल्ह्याची लोकसंख्येची वाढ किती टक्के आहे? तर मित्रांनो याचं जर योग्य उत्तर पाहिलं तर ऑप्शन क्रमांक दोन बारा पॉईंट चव्वेचाळीस हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर आहे. पहा किती, बारा पॉईंट चव्वेचाळीस टक्के याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामधील प्रति चौरस किलोमीटर लोकसंख्येची घनता किती आहे? तर किती आहे मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक एक दोनशे सहासष्ट आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर येईल. पहा दोनशे सहासष्ट. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रश्न क्रमांक त्रेपन्न आहे, अहिल्यानगर जिल्ह्याचे महाराष्ट्राशी लोकसंख्येचे प्रमाण किती टक्के? तर किती टक्के मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर ऑप्शन्स क्रमांक तीन चार पॉईंट चार टक्के, चार पॉईंट चार टक्के हे आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा प्रश्न क्रमांक चोपन्न आहे, अहिल्यानगर जिल्ह्याचं लिंग गुणोत्तर किती आहे? तर लिंग गुणोत्तर जर पाहिलं मित्रांनो तर ऑप्शन क्रमांक एक नऊशे एकोणचाळीस आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे जिल्ह्याची एकूण साक्षरता किती आहे? तर बघा एकोणऐंशी पॉईंट झिरो पाच टक्के मित्रांनो या ठिकाणी जिल्ह्याची साक्षरता आहे. जिल्ह्यातील पुरुष साक्षरतेचं प्रमाण किती आहे? जिल्ह्यातील प्रमुख साक्षरतेचं प्रमाण किती बघा, पुरुष साक्षरता म्हणजे माणसं, गडी माणसं, तर शहाऐंशी पॉईंट ब्याऐंशी टक्के मित्रांनो आपल्या जिल्ह्यातील एवढे लोक शिक्षित आहेत. पहा जिल्ह्यातील महिला म्हणजे बाया, बघा महिलांचं साक्षरतेचं प्रमाण किती आहे? तर बघा सत्तर पॉईंट एकोणनव्वद, लक्षात ठेवायचं आहे सत्तर पॉईंट एकोणनव्वद टक्के इतके आपल्या महिला शिकलेल्या आहेत. झिरो ते सहा वयोगटामधील लिंग गुणोत्तर किती आहे? तर मित्रांनो लक्षात ठेवा किती आहे, आठशे बावन्न आपलं योग्य उत्तर होईल. जिल्ह्यातील लोकसंख्येचा किती टक्के लोकसंख्या पहा या ठिकाणी झिरो ते सहा वयोगटामधली आहे? तर मित्रांनो बारा पॉईंट चोवीस टक्के आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो या ठिकाणी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक साखर कारखाने कोणत्या तालुक्यामध्ये आहेत? चला सांगा पटकन. तर श्रीगोंदा आपलं योग्य उत्तर होईल. प्रवराने हे सहकारी चळवळीचे माहेरघर कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर राहता तालुका, ऑप्शन क्रमांक चार. अहिल्यानगर जिल्ह्यामधील सर्वात मोठं औद्योगिक क्षेत्र कोणतं आहे? तर बघा या ठिकाणी जर पाहिलं अहिल्यानगरच उत्तर आहे आपलं. साखर उत्पादनामध्ये अहिल्यानगर जिल्ह्याचा महाराष्ट्रामध्ये किती क्रमांक लागतो? मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं भरपूर प्रश्न आहेत खाली, पहा एवढे घेणे या ठिकाणी शक्य नाही. यासाठीच बघा आपण दोनशे एकोणपन्नास रुपयाला ही पी डी एफ लॉन्च केलेली, पहा लवकरात लवकर घेऊन टाका. तुम्हाला ही पी डी एफ जर पाहिली खूप मोठी पी डी एफ आहे, यामध्ये मित्रांनो भरपूर प्रश्न आहे. बघा जिल्ह्याविषयी जर काही विचारलं तर या ठिकाणी आपल्याला सगळी माहिती या ठिकाणी मिळणार आहे. पहा बरोबर आपल्या जिल्ह्यामध्ये काय काय आहे, कोणकोणते महत्त्वाचे ठिकाण आहेत, पहा हे सगळे ठिकाण मित्रांनो जिल्हा विशेष पी डी एफमध्ये दिलेली पहा. यामधून जर पाहिलं तर पी डी एफच्या बाहेर या ठिकाणी जर पाहिलं जिल्ह्याविषयी सगळे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले, तुम्हाला नक्कीच याचा फायदा होईल. दोनशे एकोणपन्नास रुपयाला मित्रांनो ही पी डी एफ असणार आहे बघा, तुम्ही बघू शकता ही पी डी एफ भरपूर या ठिकाणी मोठी पी डी एफ आहे बघा. एवढं सगळं शिकवणं या ठिकाणी शक्य नाही. लवकरात लवकर फोनपेमध्ये जा, दोनशे एकोणपन्नास रुपये तुम्ही पेमेंट करा. जो काही नंबर दिसतोय ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी या नंबरला फोनपेला आणि लगेच या ठिकाणी अभ्यासाला लागा मित्रांनो. गावातल्या गावामध्ये आपल्याला या ठिकाणी जॉब आहे आणि सरकारी मित्रांनो हे खाते आहे पहा, बरोबर आहे की नाही. आणि गावातल्या गावात जो काही कारभार असेल किंवा थोडाफार आपल्याला इतर गावाचा जरी चार्ज दिला तरी पण मित्रांनो या ठिकाणी पहा आपल्याला भरपूर चांगली या ठिकाणी नोकरी बघा. पंधरा हजार रुपये या ठिकाणी मानधन आहे, ही काही सोपी गोष्ट नाही पहा. इतरांपेक्षा जर पंधरा हजार रुपये आपल्या घरात यायला लागले तर आपण या ठिकाणी सुधारायला काही टाईम लागणार नाही, कारण की आपली फिक्स इन्कम या ठिकाणी चालू होते. दोनशे एकोणपन्नास रुपये काय नाहीत पहा, तुमचं या ठिकाणी पहिल्या पगारामध्ये मी म्हणतो लागल्या लागल्या या ठिकाणी फिटून जाईल पहा, बरोबर आहे की नाही. एकदा नोकरी लागली बघा ती आपली कायमची भाकर असते. जर आपण आत्ता पैशाकडे बघितलं तर फ्युचरचा विचार करा मित्रांनो या ठिकाणी, कारण की अशा जागा पुन्हा पुन्हा सुटत नाहीत. कारण की एकदा सुटल्यानंतर जेव्हा जागा रिक्त होतील किंवा कोणी रिटायर होईल किंवा जागा या ठिकाणी रिटायरमेंट झाल्यानंतरच या ठिकाणी किंवा लवकर सुटत नाही मित्रांनो. हे चान्स आपल्याला भेटलेला आहे, या चान्स संधीचं सोनं करा लवकरात लवकर. जास्त काही सांगत नाही, फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला ही पी डी एफ असणार आहे. जिल्हाविषयी माहिती त्यासोबत तुम्हाला सगळी माहिती मित्रांनो मी या ठिकाणी सांगणार आहे पहा. तुम्हाला इतर महाराष्ट्र भूगोल, इतिहास, मराठी व्याकरण, थोडेफार गणित, बुद्धिमत्ता सगळं काही तुम्हाला या ठिकाणी मिळून जाणार आहे. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, वेळ फार कमी आहे, कारण की कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करायचा असेल तर क्विक रिव्हिजन आपली झाली पाहिजे पहा. लगेच रिव्हिजनसाठी घ्या, रात्रीचा दिवस करा, दिवसाची रात्र करा, परंतु अभ्यास करा आणि पोस्ट घ्या मित्रांनो. जी काही आपली एक जागा आहे बघा ती माझीच जागा समजून या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. पूर्ण पेटून उठायचं बघा. जे काही आपल्याकडे दहा पंधरा दिवस उरलेले आहेत त्या दिवसामध्ये पूर्णपणे आपल्याला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे आणि पूर्ण जिद्दीने पेटून उठायचं आहे पहा. एक म्हण आहे बघा, जान लगा दो या जाने दो, तसंच करायचं आहे. आता बघा या ठिकाणी इथं सुद्धा कॉम्पिटिशन कमी नसणार नाही. स्पर्धा परीक्षा करणारे, पोलीस भरती करणारे, तलाठी भरती करणारे सुद्धा फॉर्म टाकलेला आहे, त्यांना आपल्याला तोंड द्यायचं आहे. त्यामुळे अभ्यास आपला व्यवस्थित झाला पाहिजे. लगेच फोनपेमध्ये जा, जो काही नंबर आहे किंवा जो काही क्यू आर आहे त्यावर स्कॅन करून लगेच पेमेंट करा.